तर वर्षवासाच्या या पवित्र कालखंडामध्ये माता रमाई महिला मंडळ तसेच सन्मित्र सेवा संघ, सन्मित्र बुद्धविहार आणि कांजूर मार्ग येथील सर्व उपासक उपासिका खूप चांगल्या प्रकारे आपण या 3 महिन्यामध्ये वर्षवास संपन्न केला. या वर्षवासामध्ये अष्टशिलाचं पालन केलं आणि अष्टशिलाचं पालन करून आपण खूप सारं पुण्यकर्म संपादित केलं आहे. काही गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो, ते बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले आहेत आणि तथागतांच्या जीवनामध्ये आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये त्या घडलेल्या आहेत. भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेब असं लिहितात की जेव्हा सिद्धार्थ गौतमाचा जन्म होत असतो, लिहितात की त्या काळामध्ये एक 7 दिवसाचा उत्सव होता आणि त्या 7 दिवसाच्या वेळी म्हणजे जशा प्रकारे आपल्याकडे दिवाळी करतात तशा प्रकारे त्यावेळेस 7 दिवसाचा उत्सव होता. आणि या 7 दिवसाच्या उत्सवामध्ये त्या महामायेला असं वाटलं, महामाया म्हणजे सिद्धार्थ गौतमाची आई, या महामायेला असं वाटलं की मी खूप सारं भरभरून दान द्यावं. डोळा लागतात ना तसे इच्छा व्यक्त होणे. महामायेला असं वाटलं की मी खूप सारं भरभरून दान द्यावं. तेव्हा ही इच्छा राजाला सांगते. राजा आपले सोन्याचे भंडार खुले करून देते आणि मग ते 7 दिवस जितकं होईल तितकं दान देत राहते. आणि 7व्या दिवशी जेव्हा ती आपल्या शयन कक्षामध्ये झोपलेली असते, तिला तेव्हा झोप लागते आणि झोप लागल्याच्या नंतर तिला स्वप्न पडते. तर स्वप्नात असं तिला दिसते की काही सेवक तिच्या पलंगाजवळ येतात, तो पलंगासह तिला उचलतात आणि हिमालयावर घेऊन जातात, एका शाल वृक्षाखाली तो ठेवतात. शाल वृक्षाखाली ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी परत काही दासी येतात, महामाईला घेतात आणि मान सरोवरावर नेतात. त्या मान सरोवरावरती तिला सुगंधित पाण्याने आंघोळ घालतात आणि सुगंधित पाण्याने आंघोळ घातल्यानंतर तिला फुलांनी सजवतात. जशा प्रकारे एखाद्या दैवी शक्तीचं स्वागत करण्यासाठी तयार झालेली स्त्री अशी तिला सजवतात आणि सजवल्यानंतर पुन्हा त्या शाल वृक्षाखाली आणतात. शाल वृक्षाखाली आल्यानंतर तिला असं दिसते, तिच्या समोर एक पांढऱ्या रंगाचा हत्ती प्रकट होतो, ज्याला सुमेध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात पुस्तकामध्ये. बुद्ध आणि धम्म सगळ्यांनीच वाचला, सगळ्यांनीच ऐकलं असेल. तो सफेद हत्ती प्रकट होतो, त्याला 7 दात असतात आणि तो हत्ती म्हणतो महामायेला की माते, या पृथ्वी तलावावरती मी शेवटचा जन्म घेऊ इच्छितो, तो माझी माता होण्यास तयार आहे का? तेव्हा महामाया काय म्हणते, तिला बऱ्याच वर्षा झाले होते लग्नाला, पण मूलबाळ नसते. त्या आनंदाने ती हो म्हणते आणि तो हत्ती तिच्या गर्भामध्ये, तिच्या पोटामध्ये शिरतो.
हे बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि धम्म त्या ग्रंथामध्ये लिहितात. आणि हे स्वप्न होतं बरं, हकीकत नव्हती, स्वप्नात तिला असं दिसलं. तो हत्ती पोटात शिरल्याच्या नंतर तिला खडकन जाग येते की असं कसं स्वप्न पडलं. तेव्हा हे स्वप्न ती राजाला सांगते की मला अशा प्रकारचं स्वप्न दिसलं, याचा काहीतरी अर्थ असेल. मग राजा काय करतो, त्या काळचे विद्वान व्यक्तींना बोलवतो, 8 ब्राह्मणांना बोलवतो जे स्वप्न विद्येमध्ये पारंगत होते, ज्यांना स्वप्न पडलं की काय असं समजत होतं. या 8 ब्राह्मणांना घरी बोलवतात. बोलवल्यानंतर त्यांना भोजन देतात, त्यांना वस्त्राचं दान देतात. त्यांना त्या काळामध्ये प्रथा होती ब्राह्मणांना गाई दान द्यायचे, त्यांना गाईचं दान देतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं दान दिल्याच्या नंतर त्यांना संतुष्ट केल्यानंतर महामाया त्या 8 ब्राह्मणांना आपलं पडलेलं स्वप्न सांगते. स्वप्न सांगितल्यानंतर त्यातले 8 ब्राह्मणांपैकी 7 ब्राह्मण असा अनुमान लावतात की तुमच्या घरामध्ये एक पुत्र जन्माला येणार आहे आणि तो पुत्र जर गृहस्थाश्रमामध्ये राहिला, गृहस्थ राहिला तर तो या पृथ्वी तलावरचा चक्रवर्ती सम्राट होईल. पण जर याने ग्रहत्याग केला तर या जगाला दुःखातून मुक्तीकडे नेणारा मार्ग दाखवेल आणि बुद्ध बनेल. किती ब्राह्मण सांगतात? 7. आठवा ब्राह्मण असतो कौंडण्य. हा कौंडण्य त्या 8 ब्राह्मणांपैकी सगळ्यात कमी असतो वयानं, पण हा एकच भविष्यवाणी करतो की तुमच्या घरामध्ये जो मुलगा जन्माला येणार आहे तो गृहस्थाश्रमामध्ये राहणार नाही, तो लवकरच ग्रहत्याग करेल आणि तो बुद्ध बनेल. हा 100% तो एकच वचन सांगतो. काय होते, त्या महामायेला गर्भधारणा झाली असते. थोड्या 10, सिद्धार्थ गौतम 9 महिने 9 दिवस नाही राहत पोटामध्ये, परिपूर्ण 10 महिने राहतात. जेव्हा जन्माला येतात त्यावेळेस असित मुनी एक महान ऋषी तपस्वी हे शुद्धोधन राजाच्या घरी येतात. त्या बाळाला पाहून रडू लागतात आणि रडल्यानंतर रडू लागतात. राजा त्याला म्हणतो असित मुनीला की महाराज, तुम्ही माझ्या बाळाला पाहून का रडत आहेत? काही संकट तर येणार नाही ना? तेव्हा काय म्हणतो असित मुनी म्हणतात की मी तुझ्या बाळासाठी रडत नाही, मी माझ्यासाठी रडतोय. का रडतोय? तर हा बाळ जेव्हा भविष्यामध्ये बुद्ध होईल त्यावेळेस मी याचं ज्ञान ऐकण्यासाठी मी जिवंत नसेल, कारण का आता माझं वय झालेलं आहे. तेव्हा ते असित मुनी त्याच्या नरदत्त शिष्याला सांगतात की तू जेव्हा तुला कळेल की हा बाळ बुद्ध झाला त्यावेळेस सगळ्यात पहिले तू यायचं आणि यांचं शिष्यत्व पत्करायचं.
काही वर्षे लोटतात. 29व्या वर्षी सिद्धार्थ गौतम रोहिणी नदीच्या वादावरून ग्रहत्याग करतात आणि ग्रहत्याग केल्याच्या नंतर 6 वर्ष तपश्चर्या करतात आणि 6 वर्षानंतर ते बुद्ध होतात. बरोबर आहे? आणि बुद्ध झाल्याच्या नंतर आयुष्याचे 45 वर्ष धम्माचं दान देतात. 45 वर्ष. एक पॉईंट झाला. दुसरी गोष्ट सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्र किती लोकांनी वाचलं? वाचलं का कोणी? अरे पुस्तकं वाचा, वाचाल तर वाचाल. बाबासाहेब आंबेडकर आपल्या चरित्रामध्ये लिहितात की जेव्हा बाबासाहेब गर्भात होते, गर्भामध्ये असताना भीमाई माता एक दिवस गावाच्या बाहेर नदीवर कपडे धुत होती आणि त्या कपडे धुत असताना बाबासाहेब आंबेडकरांचे काका हे बऱ्याच वर्षापासून घर सोडून गेले होते, संन्यासी झाले होते, साधू झाले होते आणि ते बऱ्याच वर्षानंतर गावात येतात आणि गावात आल्याच्या नंतर ते भीमाई मातेला नदीवरच भेटतात आणि भीमाईला सांगतात की भीमाई, आपल्या कुळामध्ये असा मुलगा जन्माला येणार आहे की तो आपल्या कुळाचं नाव सातव समुद्रापार नेणार आहे. अशी भविष्यवाणी कोण करतात? बाबासाहेब आंबेडकरांचे संन्यासी झालेले काका. भविष्यामध्ये बाबासाहेब जन्माला येतात. या वर्णव्यवस्थेमध्ये लढा देऊन, झुंगारून, या वर्णव्यवस्थेवर मात करून, या उच्च नीच जाती व्यवस्थेला मात करून, संघर्षातून, की ज्या लेकराला वर्गामध्ये सुद्धा बसू देत नव्हते, ज्या लेकराला पाणी सुद्धा शिवू देत नव्हते, ज्या लेकराची सावली सुद्धा लोकांना चालत नव्हती, हे बाबासाहेब आंबेडकर करतात. याच्यामध्ये कॉमन गोष्ट काय माहिती आहे तुम्हाला? तिकडे सिद्धार्थ गौतमाची सुद्धा भविष्यवाणी केली आणि इथे बाबासाहेबांची भविष्यवाणी केली. कॉमन गोष्ट एक आहे की बाबासाहेब आंबेडकर लिहितात की बुद्ध होण्यासाठी, बुद्ध आणि धम्म ग्रंथ वाचला असेल तुम्ही या वर्षवासामध्ये आणि बरेच वर्ष वाचत आलेले असाल. बाबासाहेब आंबेडकर लिहितात की बुद्ध होण्यासाठी 10 अवस्थेमध्ये बोधिसत्वाचा जन्म घ्यावा लागतो आणि जेव्हा 10 अवस्थेमध्ये बोधिसत्वाचा जन्म घ्यावा लागतो तेव्हा 10 पारमिता पूर्ण कराव्या लागतात आणि 10 पारमिता जेव्हा पूर्ण होतात, जेव्हा 10व्या अवस्थेमध्ये तो बोधिसत्व जन्माला येतो तेव्हा तो बोधिसत्वाचा बुद्ध होतो. हे बाबासाहेब लिहितात, मी नाही लिहित. बऱ्याच लोकांना काही संभ्रम आहे, परंतु बुद्धांना एकदा विचारलं की भगवान, तुम्ही इतके मोठे आयुष्यामध्ये प्रवचन केलेत, इतके मोठे उपदेश केले, पण काय होतं की कधी श्रावस्तीला तुम्ही प्रवचन दिलं तर आम्हाला वैशालीच्या लोकांना ऐकायला भेटत नाही, किंवा वैशालीमध्ये प्रवचन दिलं तर तिकडं कुशीनगरच्या लोकांना ऐकायला मिळत नाही, किंवा कुशीनगरमध्ये प्रवचन दिलं तर राजगृहाच्या लोकांना ऐकायला मिळत नाही, किंवा कधी कधी आम्ही ऐकतो पण कधी कधी डोक्याच्या वरून जाते. जसं समजा कधी कधी आपल्याला काही समजत नाही, कहा गए कहा नाही क्या लाय कुछ नाही, बरोबर आहे. बा ऐकायचं म्हणून ऐकायचं, घरी गेले की जैसे ते. बघा की भगवंताला एकदा विचारलं की भगवान तुम्ही इतके उपदेश केले, कधी कधी आम्हाला कळले नाही कळले, किंवा कधी कधी जे आहे की भरपूर सारं आम्ही आत्मसात पण केलं, परंतु कधी काही ऐकायला मिळालं, कधी ऐकायला मिळत नाही. मग असं तुमच्या पूर्ण जो काही धम्म आहे या धम्माचा छोट्याशा ओळींमध्ये सार सांगा की त्याचं पालन करून आम्ही परिपूर्ण मुक्त होऊ शकतो, दुःखातून मुक्त होऊ शकतो. तेव्हा भगवंत काय म्हणतात, आपण जी गाथा रोज म्हणतो ना, अतिशय खूप 84,000 उपदेशांचा सार आहे. कोणती गाथा आहे ती? बुद्ध म्हणतात की सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. काय म्हणतात बुद्ध? कुठल्याही प्रकारचा पाप करू नका, सतत कुशल कर्माचा संचय करा आणि चित्ताची परिशुद्धी करा. कुठल्याही प्रकारचं पाप करायचं नाही, कुशल कर्म करत राहायचं आणि चित्ताची परिशुद्धी करा. मग चित्ताची परिशुद्धी तर नेमकं काय करायचं? चित्ताची परिशुद्धी करण्यासाठी तुम्हाला ध्यान करावं लागेल. तुम्ही जे काही चिवरदान देतात ना, जे काही बुद्धासमोर मेणबत्ती लावून वगैरे अगरबत्ती लावून पूजा करतात, अष्टशिलाचं पालन करा, हे दुःखमुक्तीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. मार्गाशिवाय तुम्हाला तिकडे जाता येणार नाही. तुमच्या जर पारमिता पूर्ण असेल आणि तुम्ही कितीही म्हणलं की नाही मला ते करायचंय करायचंय, काही लोक म्हणतात ना की आम्ही खूप प्रयत्न करतो पण आम्हाला यशच भेटत नाही, तो माणूस कालचा आला आणि पुढे निघून गेला. काय विषय? कर्म इथं मॅटर करतात. तर हा जो मार्ग आहे ना, दान देणे, अष्टशिलाचं पालन करणे, विहारात जाणे, शील धारण करणे, वंदना करणे, हा त्याच्याकडे जाण्याचा मार्ग आहे. अधिष्ठान करणे, ध्यान करणे, हा दुःखमुक्तीकडे जाण्याचा मार्ग आहे. आता दोघांमध्ये, बाबासाहेब आणि बुद्धांमध्ये एक कॉमन होतं की दोघांची भविष्यवाणी केली. मग जन्माच्या आधी भविष्यवाणी कशी केली? त्यांचा भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर एक विज्ञान समजलं, त्याला म्हणतात कर्म सिद्धांत. हा कर्म सिद्धांत कधी आपल्या मागून सुटत नाही. कर्म जर आपले चांगले असले ना तर आपल्याला देवाचा बाप जरी आला तरी आपलं वाकडं करू शकत नाही कोणी, हे तुम्हाला लक्षात ठेवा. म्हणून कर्म चांगले करत राहा.
एक गोष्ट सांगतो आणि प्रवचन समाप्त करतो. एकदा एका गावामध्ये एक सावकार होता, खूप पैशावाला सावकार होता. एक 10 मिनिटात संपून जाईल. खूप पैशावाला सावकार होता आणि त्याला त्या पैशाचं खूप घमेंड होतं, परंतु कधी कोणाला दान दिलं नाही, कधी कोण्या संन्यासाची सेवा केली नाही, कधी जे आहे की कोणाला कुत्र्याला सुद्धा एक कुटका टाकला नाही त्याने. आणि काय झालं, एकदा एका संन्यासाच्या आश्रमाच्या बाहेरून जाता जाता त्याचा तो घमंड बघून तो संन्याशाने म्हटलं की अरे इतका का गर्व करतोस, तुझ्या संपत्तीवर तर दुसराच येऊन राज्य करणार आहे. आणि याला लेकरू नसते, बाळ नसते. मग हा त्याला विचारतो की कोण येणार आहे, तर मग हा काय म्हणतो, त्या संन्यासाला म्हणतो की महाराज तुम्ही जर मला याच्या डोक्यात दुसरंच असते, त्यांना विचारतो की महाराज तुम्ही जर मला सांगितलं की माझ्या संपत्तीचा वारसदार आलेला आहे तर मी त्याला आतापासूनच घेईल, त्याचं संगोपन करेल, त्याला पालनपोषण करेल, त्यांना चांगलं शिक्षण देईल आणि मी माझ्या वारसदार त्याला बनवेल. मग त्या संन्यासाला दया येते की जर एवढा चांगला माणूस हा आहे तर हरकत नाही. मग त्यांनी सांगून दिलं की एका गावामध्ये एका छोट्या कुटुंबामध्ये दोनच लोक राहतात आणि त्यांच्या पोटी एक बाळ जन्मला आहे म्हणे, तो बाळ भविष्यामध्ये तुझ्या संपत्तीचा वारसदार बनणार आहे म्हणे. म्हणे ठीक आहे म्हणे महाराज, हरकत नाही. हा घरी जातो, याला पण निरोप येते की याच्या घरी सुद्धा मुलगा जन्माला येते. परंतु याची मानसिकता अशी असते की माझ्या संपत्तीवर माझ्या मुलाचाच अधिकार असायला पाहिजे. जरी त्या संन्याशाने भविष्यवाणी केली तरी सुद्धा त्याचा कार्यक्रम मी आतापासून लावून ठेवतो. मग हा काय करतो, त्या गावात जातो, गावात गेल्याच्या नंतर त्या बाळाला घेतो, त्या झोपड्यात जातो, त्यांना सांगतो मी असा अशा प्रकारचा सावकार आहे आणि मला तुमचं हे बाळ द्या, मी त्याचं संगोपन करेन, पालनपोषण करेल आणि हे पैसे त्याच्या बदल्यात मी तुम्हाला देतो. मग असं म्हटल्यानंतर त्यांना असं वाटतं की बाबा एवढा मोठा माणूस आहे, जर आपलं बाळ घेऊन जर त्याचं संगोपन चांगलं करत असेल, चांगले संस्कार देत असेल, त्या झोपड्यात कशाला मरू द्यायचं, पैसे पण मिळतात आणि बाळाचं चांगल्या प्रकारे संगोपन पण होते. मग काय करतात की ते बाळ त्याला देतात. हा सावकार त्या बाळाला घरी घेऊन येतो आणि घरी आणल्याच्या नंतर एक काली नावाची त्याची दासी असते त्याच्या घरामध्ये, त्याच्या महलामध्ये. त्या कालीला सांगतो की काहीही झालं तरी चालेल, हे बाळ जिवंत राहता कामा नये. मग काय होते, त्या कालीला ते पैसे देते आणि ते लेकरू देते आणि तिला सांगते हे बाळ जाऊन नदीमध्ये टाक आणि याला बुडवून टाक पाण्यात.
आता पहिले लोक दास म्हणजे एकदम गुलाम, सावकारांनी राजाने जे सांगितलं तीच खरी दिशा. तेव्हा ती बाळ घेते आणि पैसे घेते तिला दिलेले, नदीवर जाते. नदीवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता शेवटी बाईच असते, ममता थोडी असते, मग ती डायरेक्ट पाण्यात न टाकता ती एक कांबीची टोपली घेते, त्याच्यामध्ये त्या बाळाला ठेवते आणि पाण्यात ढकलून देते. बाळ असं पुढे पुढे वाहत जाते, तिला असं वाटते आता माझ्या माघारी काही हो, मी काही बघत नाही, आणि वाहत वाहत पुढे जाते आणि एका मच्छीमाराला ते बाळाचा आवाज येतो आणि त्या टोकरी दिसते. एका मच्छीमाराच्या हाती ते टोकरी लागते, तो मच्छीमार आवाज देतो, कोणाचं लेकरू आहे, कोणाचं लेकरू आहे, कोणी काही आवाज देत नाही. हा काय करतो, घरी घेऊन जातो त्याला, त्या बाळाला. याला पण लेकरू नसते. थोड्या दिवस चांगलं संगोपन करतो, मग चर्चा चर्चा होत राहते की बाबा या माणसाला नदीमध्ये एक पोरगा भेटला, पोरगा भेटला, असं करता करता ही चर्चा पुन्हा त्या सावकाराकडे जाते. सावकाराकडे गेल्यानंतर सावकार विचार करतो की मी जे पोरगा कालीला दिलं होतं मारायला ते हेच तर नसेल का. मग तेव्हा जे आहे की तो विचार करतो, चौकशी करतो, तिला विचारतो की तुला जे मुलगा दिला आहे तो त्याचं कशा प्रकारे त्याला मारलं तू. तेव्हा ती म्हणते मी नदीवर गेले, एक कांबीचं टोपलं घेतलं म्हणे आणि त्याच्यामध्ये त्याला सोडून दिलं, ते गेलं असेल म्हणे, वाट डुबलं असेल म्हणे. तेव्हा जे आहे की हा पुन्हा कन्फर्म करण्यासाठी त्या गावात जाते, त्या मच्छीमाराच्या घरी जाऊन पाहते की तेच मुलगा आहे का. त्या मच्छीमाराच्याकडे तेच मुलगा असते. त्या मच्छीमाराला पैसे देते, त्याला सांगते की मी सावकार आहे, हे पैसे घ्या, या पोराचं संगोपन मी करतो, मी याला चांगला मोठा माणूस बनवेल. त्याला पण पैसे देते, त्या बाळाला घेऊन घरी येते. घरी आल्याच्या नंतर स्वतः तर काही मारत नसते, परंतु त्या कालीला सांगते, पुन्हा सांगते की आता हे बाळ तू घे आणि पाण्यात मेलं नाही ना म्हणे, आता काय कर, डोंगरावर जा म्हणे, आणि डोंगरावर जाऊन तिथून फेकून दे म्हणे त्याला, वरून शेवटच्या डोंगरावर जायचं आणि तिथून त्याला खाली टाकून द्यायचं म्हणे, ते मरून जाईल म्हणे. म्हणे ठीक आहे, हरकत नाही. मग काय करते, त्या बाळाला घेते, आणि डोंगरावर जाते. सकाळी निघते तर तिला दुपार होते जाता जाता, दुपार झाली, मग ती डोंगरावर शेवटच्या ठिकाणी जाते आणि तिथून ते बाळ आता कपड्यामध्ये गुंडाळलेलं असते, वरून त्याला फेकून देते. वरून फेकते तर पण त्या बाळाचे कर्म इतके चांगले असतात, त्या डोंगराला असं आडवं झाड असते, त्या झाडाला ते बाळ लटकते. त्या ठिकाणी मेंढपाळ चारणारा, बकऱ्या चारणारा असतो, तो मेंढपाळाला त्या रडण्याचा आवाज येतो. आवाज आल्याच्या नंतर तो जातो, कोण आहे, कोणाचा आहे, कोण कोण रडते, ते बघतो की बाळ लटकलेलं आहे. त्या बाळाला काढतो, कोणी केलं कोणी केलं करता करता तिथून आवाज देतो त्याला. त्या कालीला समजते की कोणीतरी खाली आहे आणि त्याने जे की ते बाळ झाडाला लटकलं आणि त्याने ते घेतलं हे त्याला दिसते. तेव्हा जे की आवाज देत नाही परंतु घाबरून पळून जाते.
पळून गेल्याच्या नंतर ते घरी घेऊन सावकाराला सांगते की मी गेले तुमने डोंगरावर, त्या बाळाला वरून फेकलं म्हणे, फेकल्यानंतर सुद्धा म्हणे ते वरून तर मी फेकलं पण ते झाडाला जाऊन लटकलं म्हणे, वाचलं म्हणे ते. मग आता सावकार थोड्या दिवस जाऊ देतो, पुन्हा जे काही पैसे घेतो त्या मेंढ्यावाल्याकडे जातो, तिथून त्याला पण पैसे देतो, त्याला सांगतो की अरे मी सावकार आहे, मला तुझं लेकरू दे, मी याचं काळजी घेईल वगैरे वगैरे. त्याच्याकडून सुद्धा आणतो. आणल्याच्या नंतर त्या काळीला पुन्हा सांगतो की आता एक काम कर, गावाच्या बाहेर व्यापारी जात असतात सकाळी सकाळी अंधारामध्ये, त्या व्यापाऱ्याच्या गाड्याच्या समोर जर याला ठेवलं तर कोणीतरी घोडा किंवा चाक गाडीचा अंगावरून जाईल आणि जे की हे बाळ मरून जाईल. हे सकाळी सकाळी जाते, 4च्या दरम्यान त्या रस्त्यावर ते बाळ ठेवते आणि एका झाडाच्या मागे लपून राहते. घोड्यावाले येतात, बैलगाड्यावाले घोड्यावाले येतात, धावत धावत येतात आणि ते बैल त्या बाळाच्या अंगावरून न जाता त्या बाळाला पाहिल्याबरोबर जागीच थांबतात, पुढे जातच नाही. मग हाकलतात, हे हाकलतात बैलांना घोड्यांना, पण ते काही जात नाही पुढं. खाली उतरून पाहतात की काही जनावर आलं तर नाही की त्याच्यामुळे बैल जात नाही. बघितल्यानंतर बघतात की एक बाळ आहे ठेवलेलं खाली कोणतरी, त्या बाळाला घेत.